या मशीनला फक्त खाली प्रेस करायचं, आपोआप हवा याच्यामध्ये भर. ह्याला जर परत एकदा दाबायला गेलं तर फुटणार, आवाज होणार.
काही ना काही गुण तुमच्याकडे आहे, त्या गुणाचा वापर करून तुम्ही समाजाला दाखवून द्या की आम्ही पण काही करू शकतो, फक्त तुमचं प्रेम पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं विचारांच्या गर्दीतला मी अर्थात ViGaMi या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत ते ठाणे येथील अपंग मैत्री या संस्थेला. या संस्थेचा आज कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला सांगितलं ते मालवणी लाईव्हचे लकी दादा यांनी. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये आपण भेट घेणार आहोत त्या या संस्थेची. या संस्थेच्या एकंदरीत कार्याबद्दल आपण जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. तसेच त्यांनी आज अपंगांसाठी बलून प्रशिक्षण, म्हणजे जे विविध कार्यक्रम असतात तेव्हा फुग्यांचं डेकोरेशन जे केलं जातं ते डेकोरेशन कसं केलं जातं त्या संदर्भात आजची कार्यशाळा आहे आणि त्या कार्यशाळेबद्दल देखील या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळेल. नक्कीच एक छान व्हिडिओ होणार आहे आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मंडळी, ठाणे येथील कोळीवाडा, चेन्नई कोळीवाडा आणि तेथील हे अष्टविनायक चौक आणि त्याच्या बाजूलाच असणार आहे अपंग मैत्री. ठाणे पूर्व स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर चालत हे ठिकाण आहे.
मंचावरती उपस्थित सर्व अतिथी, अपंग मैत्रीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, तुम्ही खरं सांगायला गेला तर मला हे जेव्हा ही वेळ येते दोन शब्द बोलायचं तेव्हा मला खूप अडचण येते. असं वाटतं की SSC आता एक्झाम चालू झाले तर मला वाटतं की तिकडेच चालू आहे मी एक्झाम. तर काही चुका झाली तर ते माफ करा, पहिले सांगतो. पण आता दिनेश पाटील सरांनी भरपूर काही सांगितलं माझ्याबद्दल, पण ह्याची माझा फक्त एवढं सांगायचं की ह्याची सुरुवात किंवा मला जे एक उत्साह भेटला त्याचा पहिला स्टेज होता ते All India Institute of Physical Medicine centre.
मी बरेचसे त्या टायमाला माझा नसीब म्हणा किंवा काही, मला त्या टायमाला जसं सांगितलं सरांनी की डॉक्टरची जी टीम भेटली ती एक भरपूर चांगली टीम भेटली आणि त्याच्यानंतर लोकांचा जो प्रेम भेटला, आपल्या माझ्या फॅमिलीचा म्हणा, माझ्या आई वडिलांचा त्याच्यामध्ये मोठा वाटा आहे माझ्या त्याच्या याच्यामध्ये. 2 वर्षापूर्वी माझे वडील एक्सपायर झाले, पण त्यांनी त्या टायमाला माझी सेवा केली ज्या टायमाला मला त्यांची करायची होती. पण त्या ज्या हॉस्पिटलमधून मी जे शिकलो की फक्त एवढंच शिकलो की कोणावरती डिपेंड राहू नका, तुम्ही आत्मनिर्भर करा. आणि माझी आज सरांना हीच विनंती आहे की आपल्या माध्यमातून हे अपंग मैत्री, मी नाव भरपूर ऐकलं होतं, भावे सर होते तेव्हा ऑल इंडिया इन्स्टिट्यूटमध्येच होते, मी कधीच त्या कार्यक्रमाला, मला ही पहिलीच वेळ आहे, पण माझी अपंग मैत्रींच्या सर्व सदस्यांना आहे जे काय आपले दिव्यांग बांधव येतात त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा आपण प्रयत्न करावा. सरकारची सुविधा असते, लोकांना सवय पण लागते की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, पण इकडे कोण दिव्यांग मित्र असतील त्यांची मला नम्र विनंती आहे की तुमच्या सर्वांमध्ये एक स्किल आहे, काही ना काही गुण तुमच्याकडे आहे, त्या गुणाचा वापर करून तुम्ही समाजाला दाखवून द्या की आम्ही पण काही करू शकतो. फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुमचा एक सहयोग पाहिजे, सहकार्य पाहिजे. जास्त काय बोलून जसं सांगितलं मला काय जास्त बोलता येत नाही, पण तरी पण मी अपंग मैत्रीच्या तुमच्या या संस्थाला शुभेच्छा देतो आणि चांगलं अजून काम करावं. त्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून अजून 35 वर्ष सांगितलं, त्यांनी भरपूर कामं केली आहेत, असंच त्यांच्याकडून पुढे पण घडावं.
माझं नाव ओमकार. 2015पासून मी बलून डेकोरेशनमध्ये काम करतो आहे. ह्याच्यामध्ये काय म्हणजे ह्या मशीनचा एवढा उपयोग झालेला आहे की आपण पंप होता, पंपमधून बलून डेकोरेशन करत होतो, कारण कुठे जर काय झालं कोणाचं फंक्शन तोंडाने करत नव्हतो, मग पंप आला, पंप नंतर आता ही मशीन आली. या मशीनचा एवढा आता सगळ्यांच्या घरामध्ये इन्व्हर्टर आहेत, इन्व्हर्टरला एक तर पॉईंट असतो आपण मोबाईल चार्जिंगसाठी पॉईंट, म्हणून ह्या मशीनचा उपयोग हा होतोच, होत नाही असं नाही. आणि ह्याच्यावरती तुम्ही कमीत कमी 1000-2000 बलूनचे जे फुगे आहेत, बलून आणि बलून त्याचं जे डेकोरेशन आहे 2000 फुग्यांचं, 3000 फुग्यांचं, हे जे जेवढं डेकोरेशन तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला चेअरमध्ये बसायचं आहे आणि बलून फुगवायचे. तुमच्यासोबत जर आमच्यासारखी जी चांगली माणसं आहेत, जे धावू शकतात, पळू शकतात, ह्यांना जर तुम्ही फुगे असे बनवून रेडी दिले, आता मी तुम्हाला दाखवतो फुगे रेडी कसे करायचे. हे जे दोन नोझल आहेत, या दोन नोझलवरती हे बलून इथे ठेवायचे. या मशीनला फक्त खाली प्रेस करायचं, आपोआप हवा ह्याच्यामध्ये भरते. हे बलून फुगले, ह्याला आपण अशी नॉट बांधतो, आपण जशी गाठ बांधतो तशी बांधायची. हा एक ठेवला बंद साईडला, हे दुसरे रेड कलर घेतला. ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे कलरचे बलून आहेत. ह्याच्यामध्ये आपण आता समजा रेड कलर घेतला, हे दोन फुगवले, दोघांची साईज आपण आपल्या अंदाजाने, डोळ्याच्या अंदाजाने आपण बघायची की साईज बरोबर आहे. परत दोघांची गाठ मारायची.
आणि हा एक बंच आणि हा एक बंच, ह्या दोघांना असं क्रॉस करायचं. 1 2, दोन वेळा फिरवलं की हा 4 अल्टरनेट कलर होतात, white red white red, alternate colour झाला. हा एक पॅटर्न आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे, तो म्हणजे की आपण समजा सिंगल कलर लाल कलर घेतला आणि हा लाल कलर आपण सेम केलं, परत रेड कलरचे 2 बलून घ्यायचे, रेड कलरचे 2 परत बलून घेतले, ॲज it is same आपण मगाशी केलं तसंच याला आपण असं परत ट्विस्ट करायचं. ट्विस्ट केलं, 4चा एक बंच रेडी झाला. या बंचमध्ये आपण एक छोटा व्हाईट कलरचा बलून घ्यायचा. ह्याची साईज ह्या 4पेक्षा छोटी असली पाहिजे. छोटी साईज घेतली, हे टाकलं, इथून असं पकडायचं आपण 2 बलून, ह्याला 1 2, दोन वेळा फिरवलं, मागे आपल्याला 4 पॉईंट आहेत, 4 हे भेटलेत एंड आहेत, त्याला गाठ मारली आपण, हे झालं, हे फुल तयार झालं. हे जे 2 पॅटर्न मी तुम्हाला दाखवले आत्ता, ह्या पॅटर्नवरतीच बऱ्यापैकी बलूनचं पूर्ण डेकोरेशन होतं. म्हणजे कुठेही काही झालं ना तर हे दोनच पॅटर्न वापरले जातात, फक्त ते आपल्यावरती की ते आपण अरेंज कसे करायचे. आता चारही कलरचे तुम्ही सिंगल टोन 4 पूर्ण गेट फक्त रेडचाच करू शकता. रेड व्हाईटचा कलर जसा मी आता तुम्हाला गेटवरती दाखवला तसा तो गेटवरचा तसा होऊ शकतो. हे फुलं आहेत, ही जी फुलं आपली रँडमची जागा असतात, रिकाम्या जागा असतात, आपण डेकोरेशन करून गेल्यानंतर घरात कसे आपल्याला सांगतात की इकडे थोडे लावा, इकडे थोडे लावा, मग सिंपल एक बलून लावून अर्थ नाही. मग आपण म्हणून हे असा एक 5 बलूनचा एक हे ह्याच्यामध्ये आत्ता सध्या एवढा ह्या बलूनच्या ह्याला स्कोप आहे की तुम्ही फक्त बसून जर डेकोरेशन केलं पूर्ण तर तुम्ही 1000 रुपये, म्हणजे आता 1000 बलून फुगवलेत तर दिवसाला बलूनवरती जर अंदाज करायला गेलात तर 3 रुपये पर बलूनचा रेट आहे. म्हणजे जर तुम्ही 1000 बलून फुगवताय तर तुमचे 3000 रुपये, आणि हे तुम्हाला देणंच आहे, कारण बलून फुगवल्याशिवाय काहीच काम होऊ शकत नाही. जर बलून फुगवले तरच आम्ही लावू शकतो. आणि जर तसं नसेल करायचं तर मग काही लोकं कसं करतात की पगार देतात, पगारावरती ठेवतात. मग पगाराचं कसं असतं की दिवसाचे 800 रुपये, मग ते तुम्ही ठरवायचं, कारण तुम्ही आता फुगे आणले मी दुकानातनं आणि ठेवले आणि मी बोललो की मला डेकोरेशन करायचं आहे, होऊच नाही शकत. फुगे फुगवणारच महत्त्वाचं आहे, लावणारा तर कोणीही लावेल, लहान मुलाला सांगितलं तर लावेल तो. फुगे फुगवणारा एवढा महत्त्वाचा आहे, कारण जर फुगे फुगवले तरच डेकोरेशन पूर्ण होईल, नाही तर डेकोरेशन होणार नाही. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे आहात. तुम्हाला जर कोणी समोरच्याने विचारलं की किती रुपये घेणार, तर तुमची जी तुम्हाला वाटतं की मला एवढी मेहनत लागते, तर त्या मेहनतीनुसार तुम्ही तुमचे पैसे सांगायचे. दिवसाच्या पगारावरती काम नाही करायचं, जेवढे बलून आहेत तेवढे करा. तुम्हाला 10,000 बलून दिले आणि 800 रुपये दिले तर तुमचं खूप त्याच्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होणार. जर तेच जर तुम्ही जर समजा समोरच्याने 1000 बलून दिले आणि तुम्ही सांगितलं की माझा 3 रुपये, तर 3000, मग तो देताना पण विचार करेल, 1000चा 1000 पण होऊन देणार नाही. कारण कसं आहे, समोरचा माणूस थोडा दिव्यांग वाटला की लोकं फायदा पण घ्यायला बघतात.
आज काय आहे, चार ठिकाणी दिव्यांगांचे स्टॉल आहेत, पण लोकं काय करतात, दिव्यांगांच्या स्टॉलकडनं दिव्यांगांना बसवतात आणि आम्ही धंदा टाकतो आणि पैसे कमवतो.
हां. बरोबर.
तसं नाही, सरकार जर देतं तर तुम्हालाच फायदा झाला पाहिजे, कारण जो धावपळ करणार आहे तो कुठेही जाऊन धावपळ करेल. म्हणून बलूनच्या ह्याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा. ही मशीन येते अशी, ही आपल्याला मुंबईला पण मिळेल, आपल्या ठाण्यामध्ये पण मिळते, बलून पण भेटतात. तुम्हाला फक्त अंदाज घ्यायचा आहे की तुमच्या नजरेला कसं दोघांची साईज किती आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, डेकोरेशन आपण जेव्हा जेव्हा करणार, तुम्ही जेव्हा जेव्हा डेकोरेशन कराल तेव्हा बलूनची साईज आहे ना ही एक लिमिटेड ठेवायची. जास्त मोठी ठेवली तर कुठेही लागला तर फुटणार. पण आता हाच जर बलून मी असा कमी साईजमध्ये घेतला, हा कमी साईजमध्ये घेतला आणि ह्याला मी गाठ मारली तर ह्याला मी कितीही दाबू दे तो फुटत नाही, कारण त्याची साईज आहे आणि त्याला आतमध्ये हवा आहे ती बऱ्यापैकी इकडे इकडे ट्रान्सफर होते. पण तोच जर मी आता जर मी हा समजा हाच जर मी बलून घेतला आणि जर मी ह्याला जर बऱ्यापैकी दाबायला गेलो तर फुटणार, आवाज होणार. आणि ह्याला मी कितीही जोरात दाबू द्या, ह्याला हा फुटत नाही. त्याच्यामुळे डेकोरेशन, सॉरी घाबरले, डेकोरेशन करताना हे महत्त्वाचं आहे की तुम्ही साईज कशी ठेवता, हां त्याच्यावरती. इव्हेंटसाठी डेकोरेशनसाठी बलून पाहिजे तर ही क्वालिटी देतात ते. ही थोडीशी महाग असते क्वालिटी, पण ही ह्याच्यामध्ये ना
याचं होलसेल मार्केट आहे का?
ठाणा मार्केटमध्ये पण आपल्याला भेटतात फुगे. जांभळ्या नाक्याला गणपतीचं मंदिर आहे आपल्या जांभळ्या नाक्याला, तिथे पण एक दुकान आहे लिबर्टी म्हणून, त्या लिबर्टी म्हणून ह्या दुकानाचं हे आहे,
अच्छा.
हे लिबर्टी त्याचीच पिशवी आहे. ते लोक फक्त इव्हेंटचंच काम करतात.
50 आहे. 50.
50 पॅकेटचे पण असतात, 100चं पण असतं, 1000चं पण असतं. बलूनमध्ये पण 4 प्रकार आहेत. एक नॉर्मल बलून येतो, एक मेटॅलिक बलून येतो, एक क्रोम येतो आणि एक पेस्टल. तुम्ही जर आता गुगलवरती सर्च केलं की नॉर्मल बलून डेकोरेशन तर फक्त ह्या बलूनचं दाखवणार. जर तुम्ही पेस्टल टाकलात तर तुम्हाला पेस्टलचे कलर येणार, लाईट कलर असतात, इव्हेंटसाठीच असतात.
पेस्टल कशासाठी वापरतात ते?
फक्त लोकांची चॉईस की कोणाला लाईट इंग्लिश कलर लागतात, कोणाला इंग्लिश कलर लागतात, कोणाला आपले इंडियनच कलर लागतात, त्यासाठी ते असतात.
इव्हेंटसाठी.
आणि क्रोम जो असतो त्याला शाईन असते एक वेगळ्या प्रकारची, चमकतात ते, golden, silver, pink, rose pink वगैरे.
हां, शाईन.
आणि ब्लॅक नॉर्मल ब्लॅक सगळ्यामध्ये येतो. जो ब्लॅक बलून आहेत ना, बलूनचे कलर हे सगळे सगळ्यामध्ये येतात, फक्त शेड जे असतात, आपण जे शाईन बघतो, आता ही जी शाईन आहे, आता हा नॉर्मल आहे, ह्याच्यामध्ये पेस्टल असणार तो ह्याच्यापेक्षा लाईट असतो, आणि जो क्रोम असेल तो अजून एकदम शाईन करतो, चमकतो जास्त.
शायनी असं. हां. लाईट. शाईन. हां.
आणि मेटॅलिक जो असतो ना तो ट्रान्सपरंट होतो बलून, म्हणजे बलूनच्या आतमधनं तुम्हाला दिसणार त्या साईडचं पण काय या साईडचं पण. बाकी आपली नॉर्मल टेप आपण डबल टेप किंवा मास्किंग टेप असते जी प्लायला वापरतात, प्लायवाले वापरतात बघा, व्हाईट कलरची टेप असते ती मास्किंग टेप, ॲब्रो tape exact ॲब्रो tape जी असते ना तिच्याने कलर नाही निघत.
हां, प्लायला वापरतात.
बऱ्याच घरात गेल्यावरती आपले लोकं सांगतात की आमचा कलर नाही निघाला पाहिजे, मग त्याच्यासाठी ती यूज होते.
हां, हां. कलर नाही निघाला पाहिजे.
डबल टेपचा वापर हा खूप कमी झाला आता. डबल टेपचा वापर आता म्हणजे नाहीच, कारण कलर डायरेक्ट निघतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
नाही. हो.
ॲब्रो टेप जो तुम्ही वापरा आणि किंवा नॉर्मल सेलो टेप, दोघांचा खूप चांगला उपयोग होतो.
दादा, आपलं नाव?
रमेश अडसूळ.
आपण इथे आजच्या या बलून डेकोरेशन करायला कसं वाटलं तुम्हाला आणि नक्की याचा उपयोग कसा होईल तुम्हाला?
छान वाटलं. मला त्याच्यावरून प्रेरणा मिळाली की काहीतरी रोजगार असल्यानंतर अपंगांचा वेळ पण जातो, चार पैसे पण मिळतात आणि त्यांना प्रसन्न वाटते, कामाची आवड निर्माण होते.
म्हणजे तुम्ही इकडनं शिकल्यानंतर त्याचा तुमच्या आयुष्यात काहीतरी त्याचा उपयोग कराल आणि त्याच्यामार्फत काही ना काही उत्पन्न तुम्ही कोणातरी हातभार तुम्हाला नक्कीच.
हो, जरूर जरूर. ते फॅमिलीसाठी फार उपयोग होईल त्याचा, फॅमिली स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी.
यापूर्वी तुम्ही काय करत होता?
मी बँकेमध्ये सर्व्हिस होतो, सर्व्हिसला होतो.
बँकेत सर्व्हिस.
सर्व्हिसहून रिटायर झालो, 5 महिने झाले रिटायर.
अच्छा, म्हणजे हल्लीच 5 महिन्यापूर्वी रिटायर झाला तुम्ही.
बँकेत जॉब 5 महिन्यापूर्वी मी रिटायर झालो होतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही रिटायरमेंट नंतर हे नॉलेज घेऊन आता त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये वापर करा, त्यामुळे नक्कीच तुम्हाला उपयोग होईल आणि एक अर्थजनासाठी तुम्हाला एक मदत होत आहे.
हां, जरूर जरूर. Okay,
नक्कीच काका, तुमच्या निवृत्तीनंतरच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या या बलून डेकोरेशननंतर तुम्हाला नक्कीच माहिती आणि त्याचा उपयोग होईल, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you very much sir.
हमारा मकसद ही था ये जो बलून डेकोरेशन का कार्य करने का कि हम जो दिव्यांगों को कहीं ना कहीं से उनको सेल्फ एम्प्लॉय बनाएं ताकि उनको कोई आर्थिक मदद मिल सके। क्योंकि आज जो हमने देखा है हमारे समाज में जो हैंडीकैप्स होते हैं या दिव्यांग जो होते हैं वो कहीं ना कहीं किसी ना किसी पे डिपेंड होते हैं और हम चाहते हैं कि वो डिपेंड ना रहे, वो अपने खुद इंडिपेंडेंट रहे हर तरह से, चाहे वो फाइनेंशियली हो चाहे वो फिजिकली हो, वो किसी पे डिपेंड ना रहे। तो हम चाह रहे थे कि किस तरह हम उनकी हेल्प कर सके या सपोर्ट कर सके, और फाइनेंशियली हेल्प करना तो पॉसिबल होता नहीं है, तो हमने हमारे टीम ने मिलकर ये सोचा कि कोई एम्प्लॉयमेंट के थ्रू उनकी मदद की जाए।
ही जी संस्था आहे अपंग मैत्री, ही शासकीय त्याला मान्यता आहे. चॅरिटेबल ट्रस्टकडनं आपण मान्यता घेतलेली आहे. त्यामुळे जे कोणी आम्हाला डोनेशन देतात, जे मदत करतात आर्थिकदृष्ट्या, त्यांना इन्कम टॅक्स बेनिफिट याच्यातून 80G अंतर्गत त्यांना इन्कम टॅक्स बेनिफिट मिळू शकतं.
अपंग मैत्री संस्थेस केलेले आर्थिक सहाय्य प्राप्तिकर कायद्याच्या कलम 80G अंतर्गत देणगीदारास कर कपातीचा लाभ घेण्यासाठी ग्राह्य धरले जाऊ शकते.
माझं नाव श्रीमती प्रेरणा फाटक.
अच्छा, तुम्ही सध्या काय व्यवसाय करता?
सध्या मी रिटायर आहे आणि अपंग मैत्रीसाठी काम करते. अपंग मैत्री संस्था अपंग आणि अपंगांसाठी चालविलेली संस्था 9 मार्च 1977 रोजी स्थापना करण्यात आली.
1977 म्हणजे ही भरपूर जुनी संस्था आहे.
77 साली. भरपूर जुनी संस्था आहे. वास्तूच्या आधी आम्ही साने गुरुजी विद्यालय येथे सगळे अपंग मिळून कार्यरत होतो. मी माझी अपंगच मैत्रीण शोभा कानविंदे हिने मॅरेज ब्युरो चालू केला.
अच्छा, म्हणजे या संस्थेमार्फत लग्न
ती मॅरेज, लग्न जमवणं म्हणजे त्यांना त्यांच्या अपंगत्वाप्रमाणे
योग्य जोडीदार शोधून.
जोडीदार शोधून देणं.
अच्छा
त्यानंतर त्यांना ते करणं सोयीचे नाही झाले, म्हणजे जमत नव्हते. मग मी तो हे उचलला, म्हणजे अपंगाचा हे करायला. ते आम्ही दादर स्टेशनच्या खाली, दादर वेस्टर्नला दादर स्टेशन खाली ब्रिज खाली अपंग मैत्री संस्था BMCने दिलेली 800 स्क्वेअर फूटच्या जागेत आम्ही विवाह मेळावा पण भरवत होतो आणि तिथे नोंदणी पण करून घेत होतो आणि एकमेकांना जोडीदार मिळवून देत होतो.
अच्छा अच्छा अच्छा
तसेच तिथे अपंगांनी स्वतः बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री हेही दिवाळीत, गणपतीत आणि दसऱ्याच्या दरम्यान लावायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे विविध सणांच्या वेळेला अपंगांना त्याच्यातनं काहीतरी.
हो, बनवलेल्या राख्या वगैरे, राख्या, कंदील वगैरे सगळं
अरे छान छान. अच्छा, म्हणजे तेच बनवायचे आणि विक्रीसाठी पण अपंगच व्यक्ती.
अपंगच बसायचे.
अच्छा
जे अपंग कमिटीवर होते हे सगळे अपंग स्वतः नोकरीधंदा करून जे ज्या जणात ज्या अपंग लोकांना गरज आहे त्यांच्यासाठी काम करत होते
अच्छा, म्हणजे जसं तुम्ही या संस्थेची जशी व्याख्या सांगितली, अपंगांनी अपंगासाठी चाललेली संस्था, म्हणजे ते सगळे आपल्या एका चांगल्या रोजगार धंद्याला असताना त्यातनं त्यांचा वेळ काढून अपंगांसाठी अपंग व्यक्तींसाठी.
आणि अपंगांसाठी केलेलं कार्य त्याच्यात. हो, हां. श्रीयुत वसंत भावे म्हणून वसंत भावे, श्रीयुत काळवीण, चंद्रकांत काळवीण आणि शोभा कानविंदे हे 3 पहिले ट्रस्टी होते.
अच्छा, म्हणजे 1977ला जी स्थापना झाली ती या तिघांनी मिळून केली.
तेव्हा आम्ही होतो, पण ते
आणि स्थापना कुठे, याच जागी याच वास्तूत झालेली?
नाही, ती दादरला झाली आणि नंतर ही वास्तू आम्हाला गव्हर्नमेंटने स्वस्त दरात ही वास्तूची जागा दिली आणि मग हे बांधून घेणारे डोनर मिळाले आणि देणगीदार मिळाले आणि ती उभी करण्यात आली.
अच्छा, दादरला सुरुवात. अच्छा
असे बरेच अपंग आहेत की ते क्रिकेट खेळतात. तसंच महिला पण गट तयार होतो आहे आणि इंग्लंडला पण जाऊन आले अपंग क्रिकेटची टीम. तसंच स्विमिंगला राजाराम घाग म्हणून 23 मिनिटात इंग्लिश खाडी पोहायला, 23 मिनिटात इंग्लिश खाडी पोहायला, आणि त्याचे तो दोन्ही पायाने कमरेपासून अधू आहे.
मी भूषण रवींद्र कासेकर.
अच्छा दादा, आपण पॉवर लिफ्टिंग करता?
पॉवर लिफ्टिंग करतो, इंटरनॅशनल प्लेयर्स आहे मी.
अच्छा, जबरदस्त. दादा, तुम्हाला हे कसं याच्याबद्दल सुचलं आणि कशी तुम्ही तयारी करता? कारण सामान्य व्यक्तीला पॉवर लिफ्टिंग करताना पण अडचणी येतात, पण तुम्ही या तुमच्या अपंगत्वावरती मात करून कशा प्रकारे या गोष्टीवरती पुढे आलात?
बघा काय माहिती आहे, मी आता मॅडमच्या शाळेमध्ये आम्ही एकत्र शिकलो आहे. म्हणजे मी पहिली ज्युनियर, पहिली, दुसरी, तिसरी शाळेतूनच शिकलो आणि ते स्पेशल मुलांची शाळा होती. तर त्याच्यामुळे काय, तुम्हाला शारीरिक शिक्षण म्हणजे स्विमिंग किंवा पायऱ्या चढणं किंवा इतर गेम, ते लहानपणापासून तुम्हाला ट्रेनिंग देत होते ते शाळेमधल्यापासूनच. तर त्याच्यामुळे ना खेळाची आवड निर्माण तिथून झाली शाळेमधून आणि मग पुढे पुढे वाढत गेलं. शाळा चौथीपर्यंतच होती, पण नंतर हायस्कूलमध्ये गेल्यानंतर तो राहिला तसं कायम. पण नववीला गेल्यानंतर मग जिम जॉईन केलं आणि मग कारण की आपलं पण मोठं होतो आपण त्यावेळेला वयामध्ये, 16 वर्षाचा, 15 वर्षाचा, तेव्हा मग वाढत गेली. मग जिम जॉईन केलं, मग पुढे पुढे बॉडी बिल्डिंग करायला लागलो. मग असं इकडून तिकडून कळलं की नॅशनल होतात, त्याच्यात पार्टिसिपेट केलं. पहिल्या नॅशनलमध्ये सिल्वर मेडल मिळालं पार्टिसिपेट. असं 7 वेळा स्टेट नॅशनल चॅम्पियन आहे, 10 वेळा स्टेट चॅम्पियन झालो, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये तिसरा आलो, म्हणजे ब्रॉन्झ मेडल आला. आणि आता जे नवीन मुलं येतात आहे त्यांना ट्रेनिंग करतो आहे, त्यांना शिकवतो आहे याच्यामध्ये पॉवर लिफ्टिंग आणि कसं आपण डेव्हलप कसं करायचं, कसं वेटलिफ्टिंग करायचं, किंवा आता कसं प्रॉब्लेम असतात, आपण असे आहोत किंवा जास्त वेट वाढतं, वेट कमी करायचं, तर ते पण त्यांना ट्रेनिंग वगैरे देऊन जातो.
डाएटपासून या सगळ्या गोष्टी,
हां, कारण की सगळेजणच बॉडी बिल्डिंग नाही करू शकत, तर त्यामुळे त्यांना पण की तुमचं कंट्रोल करा वेट, आपलं अपंग आहे तर त्यांना चालण्या फिरण्यामध्ये त्रास होतो, मग ते पण सर्व ट्रेनिंग त्यांच्यामध्ये होतं, आहारापासून वगैरे.
त्यांच्या आहारापासून सगळ्या गोष्टी तुम्ही मार्गदर्शन करता आणि तुमच्या आतापर्यंतचा अनुभव तुम्ही आता प्रशिक्षणाद्वारे त्यांना देताय.
हो, नक्की.
दादा, खरंच खूप छान वाटलं तुमच्या बरोबर आणि आपण दिल्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
Nice, thank you.
मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात अपंग मैत्री या संस्थेच्या विविध कार्यकर्त्यांनी, सदस्यांनी आपल्याला त्यांच्या कार्याबद्दल आणि या संस्थेच्या कार्याबद्दल आपल्याला माहिती दिली आणि कशाप्रकारे ही संस्था दिव्यांगजन आणि अपंगांसाठी काम करते याची एक सविस्तर माहिती आणि या संस्थेची ओळख करून दिली. आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारचं अपंगत्व असेल पण त्यांनी कदापिही खचून न जाता त्यातनं कशी नवीन उभारी मिळावी यासाठी ही संस्था काम करत असते आणि त्याला साथ देणारे इतर समाजसेवक आणि इतर व्यक्ती. नक्कीच माणसाने कोणत्याही प्रसंगातनं खचून न जाता एका मोठ्या जिद्दीने प्रयत्नशील राहावं. आपल्या शरीराच्या एखाद्या व्याधीवरती किंवा अपंगत्वावरती मात करून एक नवीन विश्वविक्रम देखील करता येतो, त्याचे उदाहरण देणारी असंख्य व्यक्ती आपल्याला या आजच्या या कार्यशाळेत भेटली. या कार्यशाळेचं जे मार्गदर्शन होतं, बलून प्रशिक्षण विविध सजावटीसाठी वापरण्यात येणार, या शिक्षणामार्फत अनेक अपंग जे व्यक्ती त्यांनी ही आजची कार्यशाळा त्याच्यामध्ये ते सहभागी झाले, येणाऱ्या काळात ते नक्कीच त्याच्यातनं एक रोजगाराच्या दृष्टीने याकडे पाहू शकतात आणि नक्कीच त्यांना याचा फार उपयोग होईल. प्रशिक्षण देणाऱ्या व्यक्तीने देखील आपल्याला किंवा त्या प्रशिक्षण देणाऱ्या सगळ्या प्रशिक्षणार्थी जे सगळे विद्यार्थी होते, म्हणजे जे कार्यशाळेसाठी सहभागी झालेले, त्या सगळ्यांना देखील याचा तुम्ही कसा वापर करावा आणि कशा प्रकारे तुम्हाला यातनं एक रोजगार उत्पन्न मिळू शकते याबद्दल एक छान मार्गदर्शन केलं. खूप काही शिकण्यासारखं आहे या गोष्टीतनं. आणि तिथे गेल्यानंतर विविध व्यक्ती भेटल्या आणि त्यांनी आतापर्यंत त्यांच्या अपंगत्वावरती मात करून जे काही आपल्या आयुष्यामध्ये आज मिळवलं आहे ते जाणून खरंच खूप छान वाटलं. आपला व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील त्या आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ViGaMi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच त्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.